कांद्यावरील 20% निर्यात शुल्क रद्द करावं या मागणीसाठी लासलगावमध्ये शेतकऱ्यांनी पाण्याच्या टाकीवर चढून शोले स्टाईल आंदोलन केलं. कांद्याच्या दरात मोठी घसरण होताच संतप्त शेतकऱ्यांनी लासलगाव बाजार समितीच्या आवारात घोषणा देत लिलाव बंद पाडले. याचे विधानसभेतही पडसाद उमटले. राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळांनी कांद्याच्या प्रश्नावर विधानसभेत आक्रमक भूमिका घेतली आणि कांद्याला कायमस्वरूपी हमीभाव देण्याची मागणी केली.
खर्चाच्या पेक्षा तुम्ही अर्धा आम्हाला फायदा देणार की नाही शेतकऱ्याला? काय 2000 रुपये म्हणून तुम्ही सांगणार, 2000 रुपये नाही येतो. अध्यक्ष महोदय, भारत सरकारकडे जाऊन ताबडतोब याचा तुम्ही जो आहे निपटारा करणार की नाही या प्रश्नाचा, कायमस्वरूपी हा प्रश्न आहे आमच्या मतदारसंघात. राज्यातले 4-5 जिल्हे जे आहेत ग्रासलेले आहेत या सगळ्या प्रश्नांना.
यावर उत्तर देताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी याबाबत अमित शहांसोबत चर्चा करून तोडगा काढण्याचं आश्वासन दिलं. त्यामुळे आता शहांसोबतच्या बैठकीकडे शेतकऱ्यांचं लक्ष लागलंय.